नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की ladki bahin yojana. ह्या योजनेला येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ जुलैपासून ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मित्रांनो. म्हणजेच आपण पाच ते सहा महिने झाले असं म्हणायला काही हरकत नाही आहे. या योजनेसाठी जवळजवळ पात्र ज्या महिला आहेत त्या दोन कोटीपेक्षाही जास्त पात्र महिला होत्या आणि त्यापैकी जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंट महिलांनासुद्धा याचे पैसे मिळाले आहेत. म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये असे मिळाले आहेत. पाच पर्सेंट महिला बँकेच्या प्रॉब्लेममुळे किंवा फॉर्मच्या प्रॉब्लेममुळे राहिले असतील, त्यांनासुद्धा लवकरच फॉर्म भरले असेल तर आपल्याला फॉर्म भरल्यानंतर जे काही पैसे मिळणार आहेत ते एकदम सगळे पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये काही अपडेट आले, म्हणजेच काय की ज्याप्रमाणे पंधराशे रुपये मिळत होते त्याप्रमाणे आता ते एकवीसशे रुपये मिळणार आहेत. ते कधीपासून मिळणार आहेत, काय मिळणार आहेत याच्याबद्दलच अपडेट लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येतील. तर अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा अजून कोणत्या योजनेबद्दल तुम्हाला अपडेट रोज हवे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तोच आहे की जर तुम्ही पात्र असाल तर मित्रांनो तुम्हाला पैसे किती भेटणार आहेत, केव्हा भेटणार आहेत किंवा याच्या आधी किती पैसे मिळालेत हे कसं पाहायचं. दुसरी गोष्ट, जे एकवीसशे रुपये आपल्याला मिळणार आहेत ते नक्की आपल्याला कधीपर्यंत मिळतील याचंसुद्धा आपल्याला अपडेट इथूनच मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. म्हणजे काय होणार आहे की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जाऊ शकतात. तर मित्रांनो सुरुवात व्हिडिओला, त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगेन, ती म्हणजे काय की आता इथून पुढे जेव्हा आपल्या एकवीसशे रुपये आपल्याला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे की जे ज्या स्त्रिया ज्या अपात्र होत्या परंतु त्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सुद्धा लवकरात लवकर वगळण्यात येणार आहे या योजनेतून. तर आपण तर त्यामध्ये बसत नाही आहे ना, किंवा आपण आपल्यालाही या योजनेतून वगळण्यात येणार नाही आहे ना, तर ते आपल्याला पूर्णपणे ऑनलाईन समजणार आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन कसं बघायचं, काय बघायचं याच्याबद्दलच सविस्तर हा व्हिडिओ.
सुरू होणार.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर ladki bahin yojana असं तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुमच्या पुढे जी वेबसाईट येईल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे सगळं तुम्ही मोबाईलवरून करू शकता. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे इथं अशी एक पोर्टल येऊन जाईल. तुमच्या पुढे तुम्ही बघू शकता मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र, अर्जदार लॉग इन. हे अर्जदार लॉग इन तुम्हाला दिसतंय मित्रांनो, तुमच्याही मोबाईलमध्ये येऊन जाईल. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता अर्जदार लॉग इन आलेला आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असा एक इंटरफेस येऊन जाईल. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पासवर्ड आणि हा कॅप्चा कोड आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मी पटापट टाकून घेतो आणि आपलं लॉग इन सुरू करतो. मग असा इंटरफेस तुमच्यापुढे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे एक व्हिडिओ तुमच्यापुढे स्टार्ट होईल. व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की ॲप्लिकेशन सबमिटेड आणि मुख्यमंत्री माझी लाडकी योजना असे तुम्हाला दोन टॅब दिसतील. तर ॲप्लिकेशन सब तर अशा प्रकारे तुमच्या पुढे एक टॅब ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, जे पण तुम्ही आत्तापर्यंत फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्मच्या सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे ओपन होऊन जातील. आणि ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते अप्रुव्हल अप्रुव्हल असणार तुमच्या पुढे. इथे जर रिजेक्टेड आले असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे येणार नाहीत, ही शंभर टक्के गॅरंटी. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही जर गेलात तर तुम्ही ॲक्शनवरती क्लिक केलं, ॲक्शनवरती क्लिक केलं तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो की तुम्ही जे बँक नेम वगैरे तुमचं आहे, तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आलेत, काय आलेत, त्या सगळ्यांचे डिटेल्स तुम्हाला इथे दिसून जाणार आहे. जसं इथे तुम्ही बघू शकता की सात हजार पाचशे रुपये या अकाउंटला आत्तापर्यंत आलेले आहेत. तर अशा प्रकारे पूर्णपणे तुम्हाला डिटेल येऊन जाईल आणि इथून पुढे जे काय पैसे येणार ते त्याचीसुद्धा तुम्हाला डिटेल येऊन जाईल. तर अशा प्रकारे हा मित्रांनो व्हिडिओ होता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की इथून पुढे तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं तर ऑनलाईन तुम्हाला रिजेक्टेड दाखवणार आहेत. तर हीच एक अपडेट होती. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. अशा प्रकारे ही पूर्णपणे माहिती होती. जर मित्रांनो आवडली असेल तर मित्रांनो तुम्ही नक्कीच लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा एका निशासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.